shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा somvar आणि या दिवशी आलेले आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या तसेच दर्श अमावस्या, श्रावणी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. सोमवती अमावस्या ही भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करत असतात आणि माता पार्वतीची पूजा करत असतात. या दिवशी व्रत करून माता पार्वतीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्ती होते. जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. तसेच या दिवशी आपण भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या पूजेसोबतच आपल्या पितरांची सुद्धा पूजा करत असतो, कारण हा दिवस त्यांना सुद्धा समर्पित आहे. या सोमवती अमावस्येला पितरांची नाराजी दूर करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तसेच या सोमवती अमावस्येला दान आणि स्नान या दोन गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करून जर दान केलं तर त्याचं आपल्याला पुण्य हे कितीतरी अधिक पटीने मिळत असतं. आणि म्हणूनच या सोमवती अमावस्येला माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 5 उपाय सांगणार आहेत. या 5 पैकी जमेल तो एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला कधीही पैशांच्या अडचणी या येणार नाहीत. पैशांच्या सर्व अडचणी ह्या दूर होतील. प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे हे अत्यंत 5 प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं स्वतःचं असं काहीतरी महत्त्व असतं. सोमवती अमावस्या ही अतिशय शुभ मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी जे काही उपाय आणि सेवा केल्या जातात तर त्या सिद्ध होतात. त्या उपायांचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे 5 उपाय जे आहेत तर ते सांगणार आहेत.
पहिला उपाय हा तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, तर या कर्जातून मुक्त होण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा पहिला प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 5 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे, म्हणजे कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतरनं या 5 लवंगा तुम्हाला त्या गंधामध्ये टाकायच्या आहेत आणि पूर्णपणे लाल करून घ्यायच्या आहेत. यानंतरनं या 5 लवंगा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत तुम्हाला या तिथेच देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला या 5 लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्यातली एक लवंग जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहेत. दुसरी लवंग जिथे तुम्ही पैसे ठेवता तर त्या पैशांच्या ठिकाणी तुम्हाला ही दुसरी लवंग ठेवायची आहेत आणि उरलेल्या 3 लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुळशीच्या मुळाशी मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या 5 लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय येत्या सोमवती अमावस्येला करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय केल्याने सर्व पैशांच्या अडचणी ह्या दूर होतात. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार आहे तेव्हा तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यावा. तसेच मनामध्ये एक सकारात्मक आणि चांगले विचार ठेवायचे आहेत. मनामध्ये तुम्ही कंटिन्यू ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा कंटिन्यू मंत्र तुम्हाला म्हणत हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि या लवंगा जेव्हा तुम्ही देवघरामध्ये ठेवणार आहे तेव्हा माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. घरामध्ये पितृदोष असल्याने आपल्या घराची कधीच प्रगती होत नाही. कुटुंबामध्ये सतत अडचणी येतात, मुलांची प्रगती होत नाही, कुठलंही शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडत नाही. लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह हा जुळत नाही किंवा घरामध्ये सतत आजारपण असतं, पैशांच्या अडचणी येतात. यामुळे प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं.
एक वेळ तुम्ही देवांची सेवा करू नका, परंतु पितरांची सेवा करा. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की पितरांची सेवा ही सर्वप्रथम करावी आणि यानंतरच देवांची सेवा करावी. जर आपण कितीही देव केले परंतु आपले पितृच आपल्यावरती नाराज असेल तर आपण जी काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो त्यांचा आपल्याला कधीच फळ मिळत नाही. म्हणून ही सोमवती अमावस्या आहे, ही अमावस्या पितरांसाठी अतिशय शुभ आणि महत्त्वाची आहे. या दिवशी तुम्हाला पितरांसाठी जे काही करता येईल ते तुम्हाला करायचं आहे. यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे, तर तो तुम्हाला नक्की करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत किंवा तांदळाचा जो शिजवलेला भात असतो तर तो तुम्हाला प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. ही जी दिशा असते तर ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिशेला दिवा लावल्याने पितृ हे प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे आपल्या घरी येत असतात आपल्याला भेटण्यासाठी आणि जेव्हा आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही सेवा उपाय करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा नक्की लावायचा आहे. याने सुद्धा प्रखर पितृदोष हा दूर होतो, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर हे दिवे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी लावायचे आहेत. सायंकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर त्याचवेळी तुम्हाला हे जे दिवे आहेत तर हे आपल्या घरामध्ये लावायचे आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वती यांना प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि कितीही प्रयत्न करून तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या सोमवती अमावस्येच्या दिवशी शेवटचा श्रावणी somvar आहे तर या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे. जरी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत केलेलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला या शेवटच्या श्रावणी सोमवारचं व्रत हे आवर्जून करायचं आहे. हे व्रत करून तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्रित पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही येत्या श्रावण सोमवारी पिठोरी अमावस्येच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी या असतातच, तर ह्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी, महत्त्वाची कामं ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ तुम्हाला हे दान करायचे आहेत.
गरीब व्यक्तीला तुम्हाला दूध आणि तांदळाचं दान हे करायचं आहे. तुम्हाला हे दान इतकं करायचं आहे की एक वेळचं त्या व्यक्तीचं पोट भरेल एवढे तांदूळ आणि दूध तुम्हाला दान करायचे आहेत. यामुळे बघा तुम्हाला आर्थिक त्रासापासून मुक्ती मिळते, तुमच्या आर्थिक संकट हे दूर होतात. काही कारणाने जर पित्र तुमच्यावरती नाराज असतील तर त्यांची नाराजी ही देखील दूर होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. ही अमावस्या मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी मातृदिन सुद्धा आहे. मातृदिन सुद्धा आपण या दिवशी साजरा करत असतो. अमावस्या आहे तर मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचे दोष दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर खडे मीठ टाकायचं आहे आणि हे जे पाणी घेऊन आपल्या मुलांवरून आपल्याला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी टाकायचं आहे की तिथून हे पाणी बाहेर जाईल. जसे की आपल्या घरामध्ये बेसिन असतं, बेसिनमध्ये तुम्ही हे पाणी टाकू शकता. हे पाणी आपल्या घरातून बाहेर जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय मुलांसाठी नक्की करायचा आहे. घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांवरून तुम्हाला वेगवेगळं पाणी घेऊन हे उतरवायचं आहे. हा उपाय या दिवशी मुलांसाठी नक्की करा. मुलांना लागलेले नजरदोष जे आहेत तर ते निघून जातील, मुलांची प्रगती होईल, मुलांचा हट्टीपणा हा कमी होईल. तर असे हे अत्यंत 5 प्रभावी उपाय तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. जर तुम्हाला हे उपाय आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.